नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गी सर, संचालक just call me news twenty four Solapur. दिवाळी झाली, चला आता धंद्याला जाऊया. नुकतीच दिवाळी पार पडली. बऱ्याच जणांनी दिवाळीच्या सणामध्ये कोणी लवंगी फोडली, कोणी सुतई बॉम्ब फोडला, कोणी लक्ष्मी तोटे उडवले, कोणी फुलभाज्या वाजवल्या, कोणी भुईचक्कर उडवलं, फिरवलं भुईचक्कर. त्यानंतरनं कोणी भोंगे सोडले, कुणी बाण पण सोडले, कुणी नजरे काहींनी नजरेचा बाण सोडला. पण आम्ही मात्र दिवाळीच्या अगोदरच बॉम्ब फोडला होता. दिवाळीमध्ये आरोप प्रत्यारोप चालूच होते. काही लोकांनी राजकीय फटाके फोडायला सुरुवात केली होती. काही जणांचे फुसका बाहेर निघाला, काही जणांच्या लक्ष्मी तोटे होते, काही जणांचे लवंगी मिरच्या पण होत्या. असो, दिवाळी सणामध्ये खूप मोठ्या दिव्यांची दिवाळी झाली, दीपोत्सव झाला, व्हिडिओ पण केला होता. दरवर्षी आपण दीपोत्सव करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळीकडे बाहेर दिवे लावलेले असताना तरीसुद्धा आपण आपल्या देवापाशी समय लावतोच ना. कारण का तर स्वतः ज्योत म्हणते समईला किती दिवस जळायचे, समय म्हणते ज्योतीला अजून तुला दिवे तो कळायचे. म्हणजे दुसऱ्याला स्वतः जळून दुसऱ्याला आनंद देण्यामध्ये खूप मजा आहे. स्वतःसाठी कोण पण जगतं, पण दुसऱ्यासाठी आनंद देऊन दुसऱ्यासाठी जगण्यात जी मजा आहे ती मजा कुछ औरच असते असं म्हणलं जातं. मला असं वाटलं होतं की काही काहीतरी प्रकाश पडल, पण काय पडला नाही. कारण का तर संस्काराचं काय, विचारांचं काय, आमच्या तरुण पिढीच्या डोक्यात प्रकाश कधी पडणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आमच्या तरुण पिढी आज कसले व्हिडिओ करतायत, काही करतायत. एका काल डॉक्टरनं आत्महत्या केलेल्याची बातमी आली आहे, फार वाईट वाटलं. परंतु आजच्या तरुण मुलामुलींना कळायला पाहिजे. तो विषय वेगळा मी नंतर घेईन, त्याच्या त्याच्यावर मी व्हिडिओ केला आहे. पालकांनो, आपल्या मुलामुलींना सांभाळा, आपली जबाबदारी ओळखा. अशा कार्ट्या न जन्मलेल्या बऱ्या म्हणून माझा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा पाहिजे तर.
असो, तो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल, म्हणजे मुली अशा कशा असतात, काय असतात. त्याच्यावर खास मी व्हिडिओज केला होता की पालकांना आपली जबाबदारी ओळखा, अशा कार्ट्या न जन्मलेल्या बऱ्या म्हणून व्हिडिओ केलेला तुम्ही यूट्यूबला बघू शकता. आणि सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की माझे व्हॉट्सअपचे हजार ग्रुप आहेत, एवढे मेसेज येतात की त्यामुळे मोबाईल हँग होतो अक्षरशः. परवा दोन दिवसामध्ये चार लाख मेसेज आले, मोबाईल अक्षरशः हँग झाला दोन दिवस, मी संपर्क साधू शकलो नाही. त्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, विचारांची देवाणघेवाण व्हायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या बातम्या येतील. कारण असं नको व्हायला की सरांचं मोबाईल व्हॉट्सअप हँग झाला म्हणजे सर कुठंतरी पळून गेले, असं गैरसमज नको आहे. सर पळून जाणाऱ्यापैकी नाही आहे, सर पळून लावणारा माणूस आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील काही दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता जानेवारी अखेरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणूक ह्या लवकरात लवकर घ्या असा आदेश आहे. त्यामुळं आदेश असल्यामुळं प्रत्येक पक्ष जोमाने कामाला लागलेला आहे. कारण का तर पक्षाचे प्रवक्तेसुद्धा एकमेकावर आरोप करायला लागलेत, नाही तसलं बोलायला लागलेत, काही बोलतेत, काही म्हणजे काय सांगायची गरजच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोफा धडायला लागल्यात. आता ती दिवाळी झाली, पण आता त्या दिवाळीनंतरही आरोप प्रत्यारोपांची दिवाळी चालू झाली आहे. एकमेकाला काही बोलायला लागलेत, काय वाटतं ते बोलतेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांच्या समोर उभे आहेत. सत्ताधाऱ्यांना माहीत आहे की विजय महापालिकेमध्ये आमचाच असणार आहे, त्यामुळे विरोधक तुटून पडायला लागलेत, काही बोलायला आहेत. मग दादा असो, काका असो, मामा असो, काही बोलतात, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतात. खूप म्हणजे असे चालू आहे सगळीकडं. आणि राजकारणामध्ये महिलांचं स्थान काय आहे हे मी जास्त बोलायची गरज नाही आहे, ते मी बोलले नाही जात. आता नगरसेवकाच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नगरसेवक याचा अर्थ काय, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार, र म्हणजे रस्ते, यांची सेवा करणारा सेवक म्हणजे नगरसेवक. थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हणजे ज्यांना रस्ते, नळ आणि गटार नीट साफ करायला येतं, सेवा करतो जनतेची, त्याला नगरसेवक म्हणतात. नगराची सेवा करणारा म्हणजे नगरातील, आपल्या भागातील, आपल्या प्रभागातील लोकांची सेवा करणारा सेवेकरी भक्त, त्याला नगरसेवक म्हणतात. सेवेकरीच म्हणा थोडक्यात. मला स्वामींचं मी सेवा करत असल्यामुळे मला सेवेकरी हा शब्द खूप चांगला वाटतो. लोकांच्या मनातील, जनतेच्या मनातील नगरसेवक कसा असावा, आज अशी वेळ आलेली आहे, नगरसेवक कसा नसावा ही सांगायची वेळ आलेली आहे. कारण का तर महत्त्वाची गोष्ट, की आज निवडणुका जवळ येतात, मग कुठली विधानसभा झाली, मध्ये लोकसभा झाली, त्यानंतर विधानसभा झाल्या, अशा निवडणुका झाल्या. त्यानंतर हे आमचे राजकीय नेते स्वतःचं कर्तृत्व शून्य असतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचं कर्तृत्व काहीच नसतं. व महापुरुषाची नावं घ्यायची, त्यांनी त्याला डोसायचं, त्यांनी महापुरुषाला शिव्या द्यायची, मग ह्यांनी काहीतरी बोलायचं. आणि पण तुमचं काय, तुमचं काय, तुम तुम्हाला जर मुलगा झाला तर आम्हाला नक्कीच आनंद आहे. शेजारच्याला मुलगा झाल्यावर तुम्ही पेढे वाटण्यात काय आनंद आहे का? थोडक्यात सांगायचं म्हणजे एकदा बंड्या नावाचा एक मुलगा असतो आणि तो बंड्या नावाचा मुलगा समोरच्या काकूंकडे जातो, कारण बाकीच्या लोकांना काय देणं घेणं नसतं. तो जातो आणि म्हणतो, काकू पेढे घ्या पेढे, मी दहावी पास झालो आहे. त्यावेळेस काकू म्हणतात, का रे बंड्या, कधी अभ्यास करताना दिसला नाही, तुझा आवाज नाही, काय नाही, कसं काय एकदम पेढे वाटायला लागलास, कसं काय पास झाला, काय कॉपी बिपी केलास का काय? त्यावर बंड्या पण दुनियाचा बारा कंड्यात असतो. बंड्या म्हणतो, तुम्हाला मुलगा झाल्यावर काकू आम्ही तुम्ही पेढे वाटले ते आम्ही असंच म्हणलं होतं का तुम्हाला? ज्यांना कळायचं त्यांना कळलं असेल, समजने वाले को इशारा काफी आहे. मग आता आरोप प्रत्यारोप सुरू होतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या आदित अजितदादांनी मध्ये रुपाली चाकणकर, पुढचं मी काय बोलत नाही, यांना महिला आयोगाचे अध्यक्ष केलं. त्यावेळेस लगेच बाकीच्या महिलांनी असल्या बेताल वक्तव्य केलं. एक तर बाई म्हणाली राजकारणातली, काय म्हणाली बाई माहीत आहे का, रुपाली चाकणकर म्हणजे अजितदादाची रखेल आहे. मग असं जर म्हणत असेल तर राजकारणामध्ये महिलांचं स्थान काय आहे, काय लेवल आहे, राजकारणामध्ये महिला काय येत नाही आहे, त्याचं कारण हेच आहे. राजकारणामध्ये जर एखादी महिला आली तर तिला लगेचच लेबल लावलं जातं. म्हणजे मला अशा काही घटना माहीत आहेत, बऱ्याचशा काही घटना अशा आहेत. एखाद्या शेजारी जरी फोटो जरी काढला एखाद्याचा, आता मागाशी घटना घडली होती की स्वच्छता अभियान वगैरे सुरू झालं होतं, मग काही लोकांनी वाळलेले पानं झाडत होते, ते स्वच्छता अभियान ठीक आहे. काही लोकांनी काय केलं की प्रसिद्धीसाठी हिरवे पानं टाकले आणि ते झाडताना फोटो काढले आणि झाडताना त्याच्या शेजारी बाई लगेच चर्चेला उदाहरण सगळीकडं, ते झाडणारा माणूस राहिल्या बाजूला, त्या बाईची चर्चा सगळीकडं. आणि पानं, आता मला सांगा कचरा कशाला म्हणतात? कचरा झाडाचा असतो, जे वाळलेले पानं असतात त्याला कचरा म्हणतात. पण आमच्या काही महाभागांनी किती बुद्धिमत्ता बघा, हिरवे पानं टाकले आणि प्रचारासाठी आणि प्रसिद्धीसाठी काय केलं, स्वच्छता अभियान राबवलं म्हणून फोटो काढला. ते फोटो काढणार झाडणार तर माणूस विषय त्याचा संपलाच. त्या बाईची चर्चा जास्त झाली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजची अशी परिस्थिती आहे, नुसती बाई हसली आपल्याला बघून तर समोरचा घरदार विकायला सुद्धा तयार होतो, सगळे शेती बिती विकायला सुद्धा तयार होतो. सांगायची गोष्ट म्हणजे म्हणजे राजकारणामध्ये महिलांचं खूप स्थान घाण आहे. महिलांनी पण जरा विचार करायला पाहिजे, कारण का तर राजकारणामध्ये महिलांचं स्थान, आता तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये महिला खूप आहेत, चांगल्या सु सुशिक्षित आहेत, शिकलेल्या आहेत, परंतु संस्काराचं काय?
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या आमच्या जिजाऊ त्यांनी शिवरायांना घडवलं, त्यांचं काय शिक्षण झालं होतं का? किंवा ज्या अशिक्षित बहिणाबाईंनी लाखो हजारो कविता लिहिल्या आणि लोकांच्यामध्ये आपले विचार मांडले, लोकांच्यावर संसार केले, त्यांना काय शिक्षण होतं का? अशिक्षित होत्या बहिणाबाई. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे विचार मांडण्यासाठी कुठलंही शिक्षण किंवा पुस्तकी ज्ञान उपयोग नाही आहे, तर व्यवहार ज्ञान उपयोगाचं आहे आणि ते रक्तात असावं लागतं. आजचे जे तरुण पोरं आहेत नुसतं बी ए झाले, एम ए झाले, दहा वेळा सांगतात. मी बी इंटरव्ह्यूला गेलं ना, माझा असं असं झालं आहे, माझा अनुभव, मी बी ए झाले, मी गाणं खूप छान म्हणते, माझं बी ए झाले, मी गा लिखाण खूप छान करते, माझं बी ए झाले. सारखं पाच पाच मिनिटाला बी ए झाल्या समोरचा माणूस म्हणतो नक्कीच ह्यांना आपण गुलाबाचं फुल द्या आणि गेट वेल सून म्हणा. म्हणजे तुम्हाला कळलं असेल, अशी मनोरुग्ण असतात. म्हणजे कुठं काय बोलावं हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि आता जेव्हा निवडणुका जवळ आल्यात, निवडणुका जवळ आल्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की आता नेता आहे. साहजिकच आहे, काही लोकांनी अर्धा आयुष्य घालवलेलं आहे, त्यांना वाटणार साहजिक आहे पक्षामध्ये एकनिष्ठता आहेत कार्यकर्ते, काही चांगले पण कार्यकर्ते बरं का, मी बघितलो. आणि बाळासाहेबांची खरी शिवसेना होती बरं का, मी पण विद्यार्थ्यांचं काम केलं आहे. बाळासाहेब माझे आदरणीय वंदनीय आहेत, खूप चांगलं काम होतं बाळासाहेबांचं. परंतु आज बुव्याच्या पोटी बुरकुंडा जन्माला आला आहे, तसा आमचा घर खूप मोठा मुख्यमंत्री आहे, माजी मुख्यमंत्री. कारण का तर ज्यावेळेस आमच्या सुषमा काकू अंधारे राष्ट्रपती होत्या तेव्हा त्यांनी बाळासाहेबांना थेरडा म्हणला होता, खूप राग आला होता. मी म्हणलं ह्या आमच्या घरकोंबड्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या बाळासाहेबांना थेरडा म्हणायला लावला, लाज वाटायला पाहिजे. तुमच्यापेक्षा नाचासुद्धा खूप चांगला चालतो. आणि आमच्या सुषमा काकू बाळासाहेबांना थेरड्या म्हणतात. मी सुषमा काकूंना एक सांगायचं एकच आहे, कुठं बाळासाहेबाची तोप आणि कुठं तुमची फुकणी. काय बोलताय तुम्ही? प्रवक्ते आहेत तुम्ही, कळायला पाहिजे. म्हणजे प्रवक्त्याचं काम काय असतं की पक्षाची बाजू ठामपणे मांडायचं असतं, त्यासाठी अभ्यास लागतो, विचार लागतो. काय उठायचं नुसतं भुंकायचं, भू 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 भुंकायचं. त्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला हीच महिलेची कट्टर शत्रू झाली आज. दुकानात गेल्यानंतर दुकानदार विचारतो कसली साडी दाखवू, तर महिला म्हणते अशी साडी दाखवा की मी नेसल्यानंतर शेजारचीचा जळून जळफळाटच व्हायला पाहिजे. आ ही काय भाषा आहे? म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आज महिला हीच महिलेची शत्रू आहे. तुम्ही महिलाच एका महिलेची आबरू जर वेशीवर टांगत असेल तर बाकीच्यांनी काय आदर्श घ्यायचा? आणि राजकारणामध्ये महिलांनी का बरं यावं? राजकारणामध्ये जे जुन्या महिला होत्या, खूप अभ्यासू होत्या, हुशार होत्या, त्यांच्यावर खूप संस्कार होते.
सुषमा स्वराजसारख्या नेत्या खूप चांगल्या आदरणीय वंदनीय होत्या. त्यानंतर आताचे राष्ट्रपती, त्यानंतर भारताची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील हे जेव्हा मुख्य राष्ट्रपती होणार होत्या तेव्हा बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता की पहिली राष्ट्रपती महिला होते प्रतिभाताई पाटील म्हणून. त्यावेळेस बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता, कारण आम्हाला आदर आहे आणि महिलांचा सन्मान करावा, सत्कार. महिला दिनी तर काय महिलांचे कौतुक केलं जातं, बापरे. मी स्वतः होतो महिला दिनी, नुसतं महिलांचं कौतुक करायचं, महिलांना सन्मान द्या, आदराचं स्थान द्या, महिलांना असं वागवा, महिलांना तसं वागवा असं म्हणलं जातं. पण महिलांचं स्थान काय आहे? कारण का तर हे असेच महिला काहीतरी बोलतात. पण तो आजसुद्धा आता जे आपले जे राष्ट्रपती आहेत ज्योती मुर्मू, ह्या सुद्धा एक महिला आहेत, एक महिला राष्ट्रपती आहे, त्याबद्दल सुद्धा आम्हाला अभिमान आहे. मग मला सांगा, त्या उच्च पदावर जाणाऱ्या महिला त्यांचं स्थान योगदान काय असेल, त्यांनी आपल्या आयुष्याचं योगदान दिलं असेल, सर्वस्व अर्पण केलं असेल, अभ्यास आहे त्यांचा एवढा मोठा. आता आदरणीय वंदनीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी पंतप्रधान पदावर आज तीन टर्म झाले पंतप्रधान आहेत, त्यांना संपत्ती कमवता आली नसते का? त्यांचे भाऊ वगैरे बघितले तर अजूनही सामान्य घरासारखं राहतात ते. त्यांचा कुठलाही भाऊ कुठल्या त्या भावावर खात्यावर पैसे नाही आहेत, कुणाला फॅक्टरी दिलेलं नाही आहे, कुणाला कारखाना दिलेला नाही आहे, म्हणजे एक सामान्य माणूस होतासारखं आहे. आणि पहिले जेव्हा आमच्या भारताचे पंतप्रधान दुसरीकडे जेव्हा जात होते त्यावेळेस त्यांना मागं उभा करायला जायचं, पण आता आमचा पंतप्रधान गेला, आम सॉरी गेले, तर बाकीचे लोक पहिल्यांदा पहिले स्थान देतात आमच्या मोदीजींना. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे राजकारणाची परिस्थिती कशी आहे, तसा अभ्यास कसा लागतो आणि राजकारणामध्ये महिलांचे योगदान काय, आज स्थिती काय आहे. आज पक्षांतराला तर पेव फुटलेला आहे, कोण येतं आहे कुठल्या पक्षात जात आहे, दुसरीकडे गेलेले ह्या पक्षात येतात, ह्या पक्षात त्या पक्षात जातात, पक्षांतर चालू आहे. का तर आज सत्तेसाठी सगळेजण लाचार झालेले आहेत. सत्तेसाठी हुजरेगिरी मुजरेगिरी आणि लाच चाटणारे कार्यकर्ते खूप झाले आहेत. कोण उठतंय, कुठल्या पक्षात जात आहे, कोणामध्ये भांडण लावत आहे, अशी अवस्था आहे. म्हणजे असं म्हणतात ना, उठा उठा निवडणूक आली, चला जोडे सतरंजे उचलायची वेळ आली. नेता, नेत्याचा मुलगा, नेत्याचा नातू, नेत्याचा पणतू पोटामध्ये असतो, पण अगोदर डिजिटल लावलेलं असतं आगामी आकर्षण म्हणून. मग कार्यकर्त्यांनी काय करायचं, आयुष्यभर काय जोड्या सतरंजे उचलायचं का? जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांची अवस्था आज मी पाहिली आहे. काही लोकांनी फुलाची दुकानं टाकले आहेत, खूप मोठे निष्ठावंत आहेत. काही लोकांनी चहाचं दुकान टाकलं आहे, काही लोक कॅन्टीन चालवतात. अशी निष्ठावंत कार्यकर्त्याची अवस्था. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्याचा नुसता कडीपत्त्यासारखा वापर केला जातो. खाल्ले की कडीपत्ता कसा टाकला जातो तसं टाकून दिलं जातं. मग आज निष्ठा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा काही राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायम आमच्या कार्यकर्त्याला कार्यकर्ताच राहावं लागतं. त्यामुळं साहजिकच आहे जे निष्ठावंत आहेत, म्हणून मला राजकारण आवडत नाही. मी राजकारणामध्ये विद्यार्थीमध्ये होतो, पण जेव्हा आमचे दिघे साहेब गेले, मोठे बंधू, गुरुबंधू, तेव्हा राजकारणावरचा विश्वास उडाला आणि विद्यार्थी सेना सोडून टाकले मी.
आवडले नाही आपल्याला ते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये असं होतं की एकमेकाचा जीवसुद्धा घेतला जातो. दिघे साहेब जेव्हा गेले माझे गुरुबंधू, खूप वाईट वाटलं होतं मला त्यावेळेस. आणि राजकारणाचा विश्वास सोडला. राजकारणामध्ये सत्तेसाठी आणि पैशासाठी कोण कुठल्या स्तरावर जाईल सांगता येत नसतं. आता ह्याबद्दल मी काय जास्त बोलायची गरज नाही, काही जणांना समजलं पण असेल. आणि तुम्हाला तर मी ठामपणे सांगू शकतो आहे, आमचे गुरुबंधू धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांचा मृत्यू अजूनही संशयास्पद आहे. माझा तर विश्वासच बसत नाही आहे. वेळ आली तर डिटेलच बोलतो डायरेक्टच ओपनली. मग आता सगळ्यांचं पक्षांतर सुरू आहे. ह्या पक्षातून त्या पक्षात जाणे, त्या पक्षातून ह्या पक्षात येणे सारखं चालू आहे. कारण का तर आता सत्ताधारीमध्ये ज्यांच्याकडं सत्ता असते, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही असं म्हणतात ना, ज्यांच्याकडे सत्ता असते त्यामुळं सत्तेमध्ये जाण्यासाठी बरेच जण धडपड करत आहेत. जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही आहे. कारण का तर पोलीस हे राज्यकर्त्याचे गुलाम झालेले आहेत आणि पत्रकार हा नेहमीच विरोधी पक्षनेता असतो, हे लक्षात ठेवावं. कुठेतरी रिक्षा चालवणारा, मटक्याचा दोन नंबर धंदा करणारा, वेश्या व्यवसाय करणारा, कुठंतरी गल्लीमध्ये दाढीबिडी वाढवून नाम सोडून रस्त्यावर केक कापणारा. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे दाढी वाढवून नाम टिळा वाढवून रस्त्यावर केक कापायला तसं डोकं आपल्या शिवरायांचं लागतं. उगाचच रस्त्यावर केक कापायला बुद्धी लागते, तसं डोकं लागतं. आणि तलवार कशी चालवायची हे आमच्या महाराजांनाच माहीत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग ह्या अशा लोकांना गुंडागिरी करणे, मारामारी करणे, वेश्या व्यवसाय चालणे, अशा लोकांना आमचे काही काही म्हणतो बरं का, सगळेच म्हणते, काही पत्रकार लोक त्यांना उचलून धरतात आणि तो लोक नेता होतो. सगळ्याच पत्रकारांना मी दोष देत नाही, काही पत्रकार म्हणतो. काही पत्रकार खूप चांगले आहेत, आदरणीय वंदनीय आहेत, त्यांची पत्रकारिता खूप निपक्षपाती आहे. परंतु काही पत्रकार जे आहेत चाय बिस्कुट पत्रकार आहेत, म्हणजे कुत्रकार म्हणतात ना, पत्रकार कुत्रकार असा विषय येतो. काही खूप चांगले आहेत, त्यांच्याबद्दल आदर आदरच आहे मला. परंतु बाकीचे जे आहेत आता नवीन पिढी तर सगळे चाय बिस्कुटच आहे, त्यामुळं पत्रकार पण बदनाम झाले. आमचे पत्रकार बंधू अशा लोकांना लायकी नसलेल्या लोकांना मोठं करतात, तो नेता होतो आणि निवडणुकीला उभा राहतो. आता सोलापुरात जर पाहिलं, मागच्या महापालिकेमध्ये दोन हजार सतराला एकशे दोन नगरसेवक होते, तर त्यापैकी ऐंशी टक्के नगरसेवकावर गुन्हे दाखल आहेत. कोण मर्डर केसमध्ये अडकलं आहे, कोण कशाच्या केसमध्ये अडकलं आहे, कोण दोन नंबरमध्ये अडकलं आहे, कोणाचा दोन नंबर धंदा आहे, असे काय आहेत. माझ्याकडे लिस्टच आहे आणि कुंडलीच आहे माझ्याकडे, सगळ्यांच्या कुंडल्याच आहेत माझ्याकडं. दत्त महाराजांची सेवा करत असल्यामुळे सगळ्यांच्या कुंडल्या मला माहीत आहेत. वेळ आहे की डायरेक्ट कोणाचे कोणाच्या अंगावर किती गुन्हे दाखल आहेत. माझं तर म्हणणं असं आहे की पक्षाने अशा गुन्हेगारांना पहिल्यांदा तिकीट अजिबात देऊ नये.
आणि गुन्हेगार जरी पक्षात प्रवेश केला तर त्या गुन्हेगाराला पाच वर्ष किमान काम करू द्यावं. आपल्या सत्तेचं, आपल्या पक्षाचा त अर्थ काय, तत्त्व काय, ध्येय धोरण काय हे माहीत पडावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापुरात महापौरांची निवड जनतेतून व्हावी, असे काही माझे तीन चार मुद्दे होते. पहिला मुद्दा असा होता की गुन्हेगारांना तिकीट देऊ नये. दुसरा मुद्दा असा की कमीत कमी उमेदवार तो उच्च शिक्षित असावा. सोलापूरच्या महापौरांची निवड जनतेतून व्हावी. त्यावर मी देवेंद्रजींना व्हॉट्सअपवर त्यांची जी पी आहे त्यांच्याशी मी संपर्क साधला होता. यावर अगोदर पण बोललो होतो मी. व्हॉट्सअपवर त्यांना हे पण टाकलं होतं, पत्र टाकलं होतं की तुम्ही गुन्हेगारांना तिकीट देऊ नका. समजा जर गुन्हेगार आले तर त्यांना तिकीट द्यायची नाही अजिबात. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय झालं मला माहीत नाही. परवाच जे भाजपाचे जे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं, गुन्हेगारांना पाच वर्ष आम्ही तिकीट देणार नाही. अभिनंदन, पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन बावनकुळे साहेब, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. कारण का तर आमच्या सूचनांचा कुठंतरी विचार होतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जे काही मतं मांडतो, माझी मतं कुठल्या पक्षाशी जुळतात तो पक्ष माझा असतो. मी कुठल्या पक्षाचा नाही आहे, कुठलाच पक्ष माझा देणं घेणं नाही आहे, कुठला पक्ष माझा घरबीर चालवत नाही आहे. जो पक्ष चांगला काम करेल तो पक्ष आमचा असतो. लोकसभेला आणि विधानसभेला राजकीय राष्ट्रीय लेवलला पक्ष बघितला जातो, परंतु नगरसेवकाला मात्र स्थानिक लेवलला कार्यकर्ता बघितला जातो. दोन हजार सातला सुनीलजी खटके आहेत माझे मित्र, ते काँग्रेसमध्ये होते, पण मी पक्ष बघितला नाही. दहा बारा जण उभे होते, त्यापेक्षा हा हुशार आहे म्हणला, वासरात लंगडी काय शाणी. बाकीचे चौथी पाचवी होते, हे काय तर बारावी होते. मी म्हणलं चला ह्यांना सहकार्य करू. मी सहकार्य केलं, निवडूनच आणलं होतं. मी अगोदरच निकाल जाहीर केला होता. सांगायची गोष्ट म्हणजे म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडं पक्षनिष्ठा, प्रेम वगैरे काही राहिले नाही आहे. सोलापुरात तर नुसता ऊत आलेला आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की पक्षाने गुन्हेगारांना अजिबात तिकीट देऊ नये. नगरसेवक कसा असावापेक्षा कसा नसावा ही सांगायची आज वेळ आलेली आहे. आणि जर समजा चुकून जर पक्षाने जर गुन्हेगाराला तिकीट दिलं तर लोकांनी त्याला मतदानच करू नये. मग तो कोणत्या का पक्षाचा असेना, भाजपचा का असेना, मग अजिबात मतदान करायचं नाही. मग अशा लोकांना पाडायचंच, पाडा. गुन्हेगार जे आहेत, ज्या गुन्हेगारांना तिकीट दिलं आहे त्यांना पाडायचं, सरळ पाडायचं, मतदानच करायचं नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि आज असं राहिलेलं आहे, पक्षनिष्ठा, प्रेम, जे आपल्या बापाला कधी बाप म्हणत नाही आहेत परंतु नेत्याचा वाढदिवस साजरा करतात. ज्यांनी नेत्यांचा वाढदिवस साजरा केला आहे त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की तुम्ही तुमच्या आईवडिलांचा कधी वाढदिवस साजरा केला का? विचार करा, आत्मचिंतन करा तुम्ही.
तुमची लेवलच नाही ते. आईवडिलांचा वाढदिवस साजरा करायला खूप भाग्य लागतं आणि ज्याच्या आईवडील जिवंत आहेत त्याच्यासारखा श्रीमंत माणूस कोण नाही आहे. कारण का तर आईवडील हेच खरे जीवनात दैवत असतात आणि आपल्या मुलाचं कौतुक हे आईवडिलांनाच असतं. पण अलीकडे पक्षनिष्ठा प्रेम वगैरे काय राहिले नाही, हे सगळे दरोडेखोरच आहेत, चोरच आहेत सगळे. मी मागं बातमी पण टाकली होती, सोलापूर महापालिका म्हणजे अलिबाबा चाली चोर नसून सर्व चोरांचाच बाजार आहे. आता पण तसंच आहे सगळं. मागच्या वेळेस सुद्धा भाजपची सत्ता होती, काही झालं नाही, विकासच झाला नाही सोलापुरामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं मी, विकास झालाच नाही म्हणजे पोरगं झालं नाही तर आम्ही पेढे कसे काय वाटायचे, लोकं हसतील की. त्यामुळे आम्ही विकास झाला नाही आम्ही पेढे वाटणारच नाही, काय झालंच नाही तर उगाचच म्हणायचं पेढे वाटायचे. पण आता जी अवस्था आहे फार विचित्र अवस्था चाललेली आहे. ज्यांच्यावर गुन्हे आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची. आणि मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी विनंती करतो की अशा गुन्हेगारांना तिकीट तुम्ही देऊच नका, पक्षात प्रवेश पण अजिबात द्यायचा नाही, अजिबात द्यायचा नाही. पक्षाची बदनामी होते, त्यामुळे तुमचं पण नाव खराब होतं आहे. कारण का तर तुमचा पक्ष म्हणजे चारित्र्यसंपन्न पक्ष आहे, तुमचाच पक्ष नाही, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा आहेत. अजितदादा काही बेताल वक्तव्य करतात, काहीही बोलतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या राज्याचा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री हा जर दहावी पास असेल आणि नगरसेवकाला अट किती आहे, बारावी पास आहे, तर अशा लोकांकडनं आपण काय अपेक्षा ठेवायची? काही बोलतात, काहीही बोलतात. मध्ये का ते धरणाचं तुम्हाला माहिती आहे, धरणामध्ये पाणी नाही तर मी काय मुतो का म्हणले होते अजितदादा. त्यानंतर एका गावामध्ये गेले, खेडेगावामध्ये लाईटी नव्हत्या, तर आमचे दादा लगेच मिश्किलपणे म्हणाले, लाईटी नाही तेवढंच बरं झालं, गावची लोकसंख्या तर वाढेल. त्यानंतर परवा पण त्यांचा एक व्हिडिओ आला होता, आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये गोट्यावर खेळतो पण त्या गोट्या नाही बरं का. काय दादा तुम्हाला कळते का दादा, काय बोलताय तुम्ही, कुणासमोर बोलताय काय? म्हणजे आपली पण इज्जत गेलेली ह्या नेत्याला कळत नाही आहे, कुणाची गेली हे कळत नाही. हस आपण काहीतरी बोलायचं आणि हसून काय हसू करून घ्यायचं, त्यामुळे फार विचित्र आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांना डोक्याचा भागच नसतो. मग ज्यांना डोक्याचा भाग नाही ते उच्च पदावर असतील तर आपण काय यांचा आदर्श घ्यायचा? आज अशी अवस्था आलेली आहे, कोण येते आहे कुठल्याही पक्षात जाते आणि जिकडं खोबरं तिकडं चांगलं असं सुरू आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्यकर्त्यांना खूप भाव आलेला आहे. पगारीवरच आहेत कार्यकर्ते, दिवसाला हजार दोन हजार रुपये, संध्याकाळी मटण, एक चपटी, अशी कार्यकर्त्याची अवस्था आहे. कारण का तर द्यावंच लागतं ते. आज कार्यकर्ते विकत घ्यावं लागते आणि अशी अवस्था झालेली आहे. नेत्यापेक्षा कार्यकर्त्याला खूप डिमांड आहे आज. कार्यकर्ते मिळतच नाहीत. अहो मेल्यानंतर खांदा द्यायला माणसं मिळणार आज.
तर कार्यकर्ते नेत्याची काय अवस्था असेल? कार्यकर्तेच मिळत नाही. कोण कोणाच्या मागं जायचं? घरचं खायचं, दुसऱ्याच्या भाकरी भाजायचं कोणी सांगितलं आहे? आमच्या तरुण पिढीला सुद्धा एक शिकलेल्या पिढीला एक सूचना आहे की त्यांनी पण अशा कोणाच्या जर नेत्याच्या नादी लागून हे करू नये. कारण का तर हे नेते आहेत, रक्तपिपासू आहेत, ह्यांच्या नादी लागून आपल्या आयुष्याचं वाटोळ करू नये.
बघ काय लवकर या.
शक्यतो करून निवडणुकी जवळ आलेले विचार करावा. आणि हे जे पक्षांतर वगैरे करतात त्यांना एक सूचना आहे, पक्षनिष्ठा पक्षप्रेम तुमच्या गाढवाच्या ह्याच्यात गेलेलं आहे. अरे तुमच्यापेक्षा वेश्या बरी, रस्त्यावर उभारून बिनधास्तपणे पैसे घेते, आपलं शरीर विकते, परंतु आपलं इमान कधी विकत नाही. म्हणूनच सगळ्यांना सांगावं असं वाटतं आहे, थोडा अभ्यास करा, विचार करा. दिवाळी झाली, चला धंद्याला जाऊया. पहा नीट. धन्यवाद.